कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital, Orthopaedic and Trauma Centre, Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
काल दिनांक 22/1/2023 रोजी भगवान प्रभू श्रीराम यांच्या प्राण प्रतिष्ठेचे औचित्य साधून आमदार रोहित पवार हे पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराचे दर्शन घेण्यासाठी आले होते. त्यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमाशी संवाद साधला. विठ्ठल कारखान्यावरून त्यांनी भाष्य केले. मागील काही दिवसापासून विठ्ठल कारखान्यामुळे पंढरीत राजकीय वातावरण तापले असून चेअरमन अभिजित पाटील आणि पंढरपूर मंगळाचे युवक नेते विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथ भालके यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. त्याचीच दखल घेत काल आमदार रोहित पवार यांनी नाव न घेता भगीरथ भालके यांना टार्गेट केले. ते म्हणाले, अभिजित पाटील यांना अडचणीत आणा, विठ्ठल कारखाना बंद पाडा तरच पक्षात येतो, असं पंढरपूर शहरातील मातब्बर नेत्याचं म्हणणं आहे. विठ्ठल कारखाना बंद पाडण्यासाठी मोठमोठे नेत्याचे SPPIना फोन जातात, असे देखील सांगत त्यांनी अभिजित पाटील यांची पाठराखण करत अप्रत्यक्षपणे भगीरथ भालके यांना टार्गेट केली, अशी चर्चा सबंध पंढरपूर शहरातून सुरू झाली आहे. यावेळी काल सायंकाळी 7च्या दरम्यान पंढरपूर मंगळाचे युवक नेते भगीरथ भालके हे शिवसेना जिल्हा संघटक संजय बंदपट्टे यांच्या श्री रामलल्ला प्राण प्रतिष्ठेच्या मूर्तीचे पूजन करण्यासाठी आले असता त्यांनी Solapur Viral न्यूज चॅनलशी औपचारिक संवाद साधला असता आमदार रोहित पवार यांनी नाव घेतलं असतं तर 10व्या मिनिटाला पत्रकार परिषद घेतली असती. त्यांच्या शेजारच्यालाच भाजपमध्ये जाऊन कारखाना विकायचा आहे, आम्ही जशास तसे उत्तर द्यायला तयार आहोत, असे प्रतिपादन करत आमदार रोहित पवार यांच्या टीकेला भगीरथ भालके यांनी जोरदार प्रत्युत्तर देत अभिजित पाटील यांना टोला लगावला आहे.
उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital, Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.